आज आपण अ, रोज अ, सायकलिंगचा व्यायाम करत असता आज अ, सर आणि आपली सर्व सायकलिंगची टीम भेटली. खरं तर अ, तुमच्या सर्वांची प्रेरणा घेऊन आम्ही हा सायकलिंगचा व्यायाम सुरू केला. सायकलिंगचा व्यायाम करत असताना इतका आनंद येतो आणि उत्साह वाटून रोज सकाळी बाबा आज कुणीकडे तर सायकलिंगला गेलं पाहिजे, त्या उत्साहामध्ये आम्ही नेहमी सायकलिंगला जातोय आणि तब्येत वगैरे इतकी छान राहते, कोणतेही आजार नाहीत, कोणत्याही गोळ्या नाहीत. त्यामुळं मी आपणा सर्वांना या माध्यमातून आव्हान करतो की व्यायाम हा शरीरासाठी फार महत्त्वाचा आहे. चालून पळून जर कंटाळा येत असेल तर सायकलिंग करा, ज्याच्यामध्ये फार वेगळ्या पद्धतीचा आनंद येतोय. आणि अ, ही सर्व टीम आहे जे पंढरपूर असेल, अ, ज्योतिबा असेल, रायगड असेल, अशा सायकलनं ट्रिप करतात. खरं तर अ, या- तुमच्या या प्रेरणा घेऊनच आम्ही हा सायकलिंगचा व्यायाम केलाय. आणि मी विटा खानापूर तालुका परिसरातील सर्वांना आवाहन करतो की आपण देखील हा सायकलिंगचा व्यायाम करावा, अन्यथा कोणताही व्यायाम करावा, मात्र व्यायाम करावा, हिट राहावं, फिट राहावं. जय भारत.
मित्रांनो, हे होते प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते शंकर नाना मोहिते आणि आपण पाहत आहात भटकंती लाईव्ह. भटकंती लाईव्ह या फेसबुक चॅनेलच्या, यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपण सायकलिंग, ट्रेकिंग, रनिंग आणि निसर्गातील विविध गोष्टी आणि ग्रामीण संस्कृतीची जपणूक याविषयी आपण माहिती देत असतो. आणि त्याचबरोबर आपल्याला आरोग्याची आणि निसर्गाची जपणूक करण्याचा आपण संदेश देत असतो. आपण या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.